बहुजन क्रांती मोर्चाच्या वतीनं एक दिवसाचं धरणे आंदोलन. गुरुवारी वीस मार्चला बहुजन क्रांती मोर्चा malshiras तालुक्याच्या वतीनं बौद्धगया टेम्पल ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करून महाबोधी बौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं यासाठी malshiras तहसील कार्यालय येथे एक दिवसाचं धरणे आंदोलन करत समस्त बौद्ध समाजांच्या वतीने पायी शांती मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी भारताचे राष्ट्रपती महामहिम माननीय द्रौपदी मुर्मू यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनात प्रमुख मागणी अशी की प्रत्येक धर्मासाठी स्वतंत्र प्रार्थना स्थळ आहे, जसे की हिंदूसाठी मंदिरे, मुस्लिमांसाठी मस्जिद, शिखांसाठी गुरुद्वार तर ख्रिश्चनांसाठी चर्च असताना मनुवाद्यांनी bihar येथील बौद्धांचे पवित्र श्रद्धास्थान महाबोधी विहार त्यांच्यापासून का हिसकावून घेतलं आहे? या विहारात असणारे इतर समाजाचे व्यक्ती बौद्ध विहारात देशविदेशातून येणाऱ्या बौद्ध धर्मियांना गौतम बुद्धाच्या मूर्तीची ओळख पांडवांच्या मूर्ती म्हणून करून देत आहेत. बिहारचे राज्यपाल व आर एस एसचे इंद्रेश कुमार यांनी गेल्या वर्षी महाबोधी विहारात एका आयोजित कार्यक्रमात हे बुद्ध विहार नसून शिवालय आहे असं वक्तव्य केलेलं होतं. बौद्धगया टेम्पल ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास अन्वये महाबोधी विहारात ब्राह्मणांचे वर्चस्व करून bihar सरकार या विहाराचा चुकीचा इतिहास सांगितला जात आहे. हे पवित्र महाबोधी बौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं यासाठी बौद्ध भिक्षू संघटनांच्या वतीनं बारा फेब्रुवारीपासून महाबोधी बौद्ध विहारासमोर तीव्र आंदोलन चालू आहे, परंतु हे आंदोलन चिरडण्याचा bihar सरकार प्रयत्न करीत आहे. बौद्धगया टेम्पल ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास झाल्यानंतर एक वर्षानंतर भारतीय संविधान लागू झाले. यामुळे जुने कायदे कालबाह्य झाले तरी सुद्धा जाणीवपूर्वक हा कायदा आहे असाच ठेवून महाबोधी बौद्ध विहारावर आपले वर्चस्व आहे असेच ठेवण्यात आले. यासाठी महाबोधी महाविहार मुक्तीसाठी शहाऐंशी दिवस धरणे आंदोलन झाले, परंतु त्या सरकारने ते कूटनीतीने सामदाम दंडभेद याचा वापर करून चिरडले. आता पुन्हा एकदा बौद्ध भिक्षूंनी आंदोलनाची तीव्रता वाढवली आहे. केंद्र सरकारने या प्रकरणी लक्ष घालून कालबाह्य झालेला ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करून महाबोधी बौद्ध विहार बौद्ध धर्मीयांच्या ताब्यात देण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. समस्त बौद्ध धर्मियांच्या वतीनं शांती पायी मोर्चा काढून malshiras येथील तहसील कार्यालयात एक दिवसाच्या धरणे आंदोलनात निवेदन देण्यात आलं. या प्रसंगी असंख्य समाज बांधव उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी malshiras तालुका प्रतिनिधी अनिल खंडागळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.
अरे पीटीएस बंद करो, अरे पीटीएस बंद करो. जय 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 भीम. जय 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 भीम.